माघ महिन्याच्या यांना वेध लागतात ते शिमग्याचे. पहिल्या होळीवर घातलेली ग्रामदेवतेच्या नावाची फाट, सनईच्या सुरासोबत बेभान घुमणारा खालुबा, ढोलावर पडलेली पहिली थाप, शिमग्याच्या ओढीने घरी परतणारा चाकरमानी, गावदेवीच्या सजल्या पालखीसमोर बोलली जाणारी आरती, सडा रांगोळ्या घातल्या अंगणात नाचणारे देवखेळे, गोमूचा नाच आणि त्या सगळ्यांपुढे कमरेला दोरी बांधून नाचणारा शंकासूर. हे सारं पाहताना लहान थोरांच्या रोमरोमात जी ऊर्जा संचारते त्याची तुलना जगाच्या पाठीवर कोणत्याच सोहळ्यासोबत होणार नाही.
गजानना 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 गजानना.
गजानना गजानना किंचित मागावे, चरणी लागावे, मी आज ज्ञान तुला काय आम्ही द्यावे.
म्हणजे जसा ह्या विश्वामध्ये प्रत्येकाचे क्रिकेट खेळ आहे, हॉकी खेळ आहे, कबड्डी खेळ आहे, हे माणसांचे जसे खेळ आहेत तशा पद्धतीनं हा भगवंताचा खेळ आहे की जेणेकरून भगवंत होळी पौर्णिमेच्या या पर्व काळामध्ये माणसामध्ये जाऊन मिसळतो आणि त्यांच्यामध्ये हा खेळ खेळतो, पकडापकडीचा खेळ खेळतो. संकासूर हा मुलांना पकडतो. अशा पद्धतीचा हा जो खेळ आहे हा भगवंताचा खेळ आहे, त्यामुळे त्याला देवखेळ असं नाव पडलेलं आहे. देवखेळ याचा अर्थ असा आहे की प्रत्यक्ष कृतीतून नामस्मरण करणं. म्हणजे नवविधा भक्ती भगवंताने सांगितलेली आहे, परंतु आमच्या कोकणातल्या पूर्वजांनी एक वेगळ्या प्रकारची भक्ती आम्हा लोकांना सांगून ठेवलेली आहे, ती म्हणजे प्रत्यक्ष कृतीतून नामस्मरण करणं. प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्यक्ष कृतीतून नामस्मरण करणं आणि ते नामस्मरण करण्याची जी कला आहे तिला देवखेळ असं म्हणतात.
भगवा फडफडतोय त्या कळसावर, रथाच्या टोकावर धडधड रथ चाले. धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धडधड रथ चाले. रथ जिथे बसले हो श्री गणराया, राजाच्या वेशात धडधड रथ चाले. धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धडधड रथ चाले.
भगवान परशुरामांनी निर्माण केलेली अपरांत भूमी कोकण आपल्या निसर्गाविष्कारासाठी जितकी ओळखली जाते तितकीच ती इथल्या चालीरीती, रूढी, परंपरा, सण उत्सवांसाठी सुद्धा लोकप्रिय आहे. इथल्या गणेशोत्सव आणि शिमग्यासाठी लोक जगाच्या कानाकोपऱ्यातून येतात. त्यातील शिमगोत्सव प्रसिद्ध आहे तो इथल्या देवखेळ्यांसाठी. स्वातंत्र्यपूर्व काळापासून पिढी दर पिढी चालत आलेली ही लोककलेची परंपरा आजही त्याच जोशात साजरी केली जाते. गावागावात शिमग्यात शंकासूर आणि खेळी भोवनीसाठी अनवाणी फिरतात. ही प्रथा नक्की काय आहे, का साजरी केली जाते, त्यामागे नक्की काय कथा प्रचलित आहे?
कोकणातल्या शिमग्या इतकाच प्रसिद्ध असलेला शंकासूर हा असुर असून देखील त्याची पूजा होते. तर हा शंकासूर म्हणजे बाणासुराचा पुत्र, ज्याला वामनरूपी विष्णूंनी पाताळात पाठवले त्या बळीराजाचा नातू, तसेच विरोचनाचा पणतू आणि भक्त प्रल्हादाचा खापर पणतू. पूर्वापार चालत आलेल्या कथेनुसार शंकासुराने ब्रह्माचे वेद पळवले नाहीत, तर मुळात चारही वेद ही अनार्यांची संपत्ती होती. ते अनार्यांचा राजा शंकासुराचेच होते आणि ते आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी ब्रह्माने आपल्या ताब्यात ठेवले होते.
ते त्याने परत मिळवले आणि त्यातून संघर्ष निर्माण झाला. त्यात शंकासुराचा पराभव झाला. शंकासूर हा राजा होता. वेद ही शंकासुराचीच संपत्ती होती. ती त्याने बहुजन समाज म्हणजे सामान्य लोकात वाटली आणि अत्यंत पवित्र असं ज्ञानदानाचं कार्य वेदांच्या माध्यमातून केले, म्हणून त्याची पूजा होते.
काही भागांमध्ये संकासुराला भगवान श्रीकृष्ण यांचाही अवतार मानतात. त्याची दंतकथा अशी की भगवान श्रीकृष्णाने 65 दिवस सांदीपनी ऋषी यांच्याकडे वास्तव्य केलं. यावेळी त्यांनी सर्व विद्या संपादित केल्या. अखेरच्या दिवशी श्रीकृष्णाने सांदीपनी ऋषींना गुरुदक्षिणेबाबत विचारणा केली. तेव्हा त्यांनी सांगितलं की माझा मुलगा समुद्राने गिळलाय, तो मला हवाय. मग श्रीकृष्ण समुद्राकडे गेले आणि समुद्राकडे गेल्यानंतर त्यांनी समुद्रदेवाला विचारलं की सांदीपनी ऋषींचा मुलगा आम्हाला परत दे. समुद्रदेव म्हणाले की मी तो गिळलेला नाही, परंतु माझ्या पोटामध्ये एक असुर आहे, त्या असुराने गिळला असावा. त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण यांनी सागरामध्ये उडी मारली, त्या असुराला ठार मारलं, पण त्याच्या पोटामध्ये तो मुलगा काही सापडला नाही. तेव्हा श्रीकृष्ण यांना पश्चाताप झाला आणि आपल्याकडून चूक झाल्याची जाणीव झाली आणि त्यांनी त्या असुराला वरदान दिला की तुझ्या केवळ दर्शनाने पाप नष्ट होतील, संकट दूर होतील, तुझी फाल्गुन महिन्यात पूजा केली जाईल. आणि हाच तो संकासूर आहे ज्याची पूजा रत्नागिरी भागात केली जाते. दक्षिण कोकणात फार फार संकासूर नाचवले जातात किंवा दशावतार आणि इतर नाटकांमध्ये दिसून येतात. मुद्दा काय तर ही आहे लोककला, पण सणांमध्ये आणि अनेक दंतकथांमध्ये हा संकासूर आपल्याला सापडतो. महत्वाचं म्हणजे आज तो कोकणातल्या संस्कृतीचा आणि शिमग्याचा अविभाज्य भाग झालाय.
गावोगावच्या प्रथा थोड्या वेगवेगळ्या दिसून येतात, पण त्यांची पार्श्वभूमी मात्र एकच असते. फाग पंचमीपासून पुढे सहाव्या होळीला शंकासूर होळीच्या निखाऱ्यांमधून धावत बालगोपाळांचा पाठलाग करतो. हा खेळ पाहण्यासाठी अलोट गर्दी होते. या प्रसंगी तरुण मंडळी ग्रामदेवता नावाने भाका घालून सगळ्या आसमंत दणाणून सोडतात. जिथे जगभर लोक स्वतः देवदर्शनाला जातात, तिथे कोकणात मात्र साक्षात देव लोकांच्या घरोघरी जाण्याची प्रथा आहे. गावोगावच्या प्रथा, परंपरा, चालीरीती यांच्यामध्ये विविधता पाहायला मिळते.
फाग पंचमीला सुरू झालेल्या होळ्यांची सांगता होम लागून होते. पहिल्या होळीला गावाबाहेर पडलेले खेळे होमाला आपल्या गावात परततात. आता सुरुवात होते ती होमाच्या तयारीची. होमावर उभी केली जाणारी माढोळ वाजत गाजत नाचवत आणताना तरुणांसोबत लहान थोरांमध्ये एक विशेष उत्साह दिसतो. हा क्षण जगण्यासाठी चाकरमानी मुंबईहून अगदी आवर्जून येतोच येतो. कोकणातल्या या सण उत्सवांमध्ये अख्खा गाव एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी जोपासतो. इथे येणाऱ्या प्रत्येकाला भुरळ पडली ती समुद्राच्या निळाईची, ताज्या माशांच्या मेजवानीची, नारळी भोपळीच्या ऐसपैस बागांची, एकांतात वसलेल्या पुरातन देवळांची. इथल्या मातीच्या कणाकणात जन्माला येणाऱ्या प्रत्येकाने जपलाय तो कोकणातील जिव्हाळा. शिमग्याचा हा सण म्हणजे त्या जिव्हाळ्याचंच प्रतीक आहे. शंकासूर, देवखेळे, गोमूचा नाच, पालखी सोहळा, होम या शिमगोत्सवातून मिळणारी ऊर्जा घेऊन प्रत्येक कोकणवासी पुन्हा परततो आपल्या दैनंदिन जीवनात. आणि त्या क्षणापासून वाट पाहत होती पुढच्या वर्षी येणाऱ्या शिमग्याची. आज जिथे आपलं मानसिक स्वास्थ्यच हरवलंय तिथे या आनंदी पर्व सोहळ्यात आपण मग्न होतो. भौतिक जगातून आध्यात्मिक वातावरणात प्रवेशतो. अध्यात्माची ही ताकदच आमच्या जगण्याची प्रेरणा आहे. ही संस्कृती, या लोककला हेच आमचं जगणं आहे.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन.